नमस्कार, शुभ सकाळ. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज गुरुवार आहे आणि आज गुरुवार असल्यामुळे कसं उपवास असतो, दिवसभराचा थोडासा थकवा जाणवतो संध्याकाळी कधी कधी. तर अशा वेळेस मग मी थोडंसं फ्रेश वाटावं आणि काम करायला एनर्जी मिळावी म्हणून ना कॉफी करून पिते मी. तर आज मस्तपैकी म्हटलं निवांत थोडा वेळ बसूया, जी काही 10-15 मिनटं आहेत, म्हटलं निवांत बसूया, कॉफी पिऊया. आणि कॉफी पिता पिता असं जेव्हा मी निवांत बसलेली असते ना, तेव्हा मला बऱ्याच वेळा ना असं होतं ना की काहीतरी क्लिक होतंच डोक्यात की अरे ही गोष्ट आहे. तर तसंच आता माझं काहीसं झालं. मला एक गोष्ट आठवली किंवा एखादा विचार जेव्हा माझ्या अशा डोक्यात येतो किंवा थॉट्स, बऱ्याचशा गोष्टी फिरत असतात डोक्यात, मग त्या कामा रिलेटेड असो की माझ्या व्लॉग रिलेटेड असो किंवा माझ्या वैयक्तिक लाईफमधल्या असो, म्हणजे ज्या पर्सनल गोष्टींमधल्या असो, बऱ्याच वेळा मला अशा काही गोष्टी जेव्हा आठवतात ना, तेव्हा त्या मी तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगते. माझ्याकडे डायरी आणि पेन माझ्या बॅगेत नेहमी ठेवलेलं असतं. तर असंच मला ना एका व्लॉगबद्दलच्या काही गोष्टी आठवल्या की ज्या आपण व्लॉगमधनं तुमच्यापर्यंत शेअर केल्या पाहिजेत की तुमच्यापर्यंत त्या पोचल्या पाहिजेत, असा माझा विचार आला डोक्यात आणि मी तो लगेचच पेनाने डायरीवर उतरवून घेतला बघा. आणि आज तुम्हाला इथे दिसत असेल, आज मी जे काही मार्केटमधनं पण येता येता आली ना, मी किती जरी म्हटलं ना मार्केटमध्ये जायचं नाही, तरी असं होतं ना, दादर मार्केट म्हणजे दादर हे मार्केटच आहे, येता येता एवढ्या सगळ्या गोष्टी दिसून जातात ना मार्केटमध्ये की काही ना काहीतरी आपलं असं होतं की नाही किती जरी ठरवलं ना तरी घेऊन म्हणजे घ्याव्याच लागतात त्या आपल्याला. तर आज तसंच माझं काहीसं झालेलं, म्हणजे जे काही गुरुवार रिलेटेडच होतं त्याच सगळ्या थोड्याफार गोष्टी मी घेऊन आलेली आणि आता त्या तुमच्याबरोबर शेअर करते. मला नक्की त्याच्यामधनं सोल्युशन द्या तुम्ही. तर आज ना मी अननस घेऊन आलेली बघा. अननस जर असा घ्यायला गेलो तर 120 रुपये तर रेट सांगतातच सांगतात. तर मी काय विचार केला, हा मला 50 रुपयाला बोलले, पण तो सोलून देत नव्हता, पण तो अगदी छान होता. म्हणजे कुठेही खाली वरती असं कुठेही म्हणजे एक्स्ट्रा पिकलेला वगैरे असा नव्हता. कधी कधी जास्त पिकलेले वगैरे असतात तर ते स्वस्त देतात, पण हा व्यवस्थित होता, छान होता आणि मेन म्हणजे व्यवस्थित पिकलेला पण, असा कच्चा वगैरे पण नव्हता आणि साईज पण अगदी व्यवस्थित होती. मला 50 रुपयाला भेटला. मला सोलायचा कसा हे माहिती नाही आहे, तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा, किंवा एखादा जर व्हिडिओ तुमच्या नजरेत असेल तर त्याची लिंक मला आपल्या कमेंटमध्ये शेअर करा, म्हणजे मी तो बघेन आणि मग याचं कटिंग करेन. ॲक्च्युली पायनॅपल मला खूप आवडतो, पण मी तो कटिंग करायला लागतो आणि त्याच्यामुळे मग मी काही आणत नाही. आणि कधी कधी काय होतं ना, कधी कधी तो आंबट निघतो.
कधी कधी असं वाटतं ना, ही हाताची नखं मी वाढवली तर, पण ही जेव्हा जेव्हा मी वाढवते ना तेव्हा मला अजिबात चैन पडत नाही की असे किती म्हणजे व्यवस्थित दिसत नाही आहेत माझी ही वाढलेली नखं, कारण पहिल्यापासूनच ती सवय नाही आहे. आणि पण ना कधी जेव्हा अशा पिशव्या वगैरे ओपन करायची असते, एखादी गाठ वगैरे ओपन करायची असते ना, तेव्हा मला असं असं वाटतं थोडंसं, कारण त्याच्यामुळे ते ओपन करायला कधी कधी थोडासा प्रॉब्लेम होतो. तर आज अननस घेतला आणि आज नैवेद्यामध्ये काय करायचा, आयदर मी विचार करते अननसाचा शिरा करायचा किंवा मग केळ्याचा शिरा, म्हणजे जो आपला प्रसादाचा शिरा असतो, असं माझा विचार चाललेला. आज शिंगाड्या मी परत पाव किलो याच्यासाठी घेऊन आली ना, कारण आज मी सकाळी जेव्हा मी याच्या नाश्त्यासाठी वगैरे करत होते ना, तेव्हा सचिनचं असं झालं की अरे तू थोडेसेच आणलेस, मला पण पाहिजेत. आणि कसं होतं मग एवढ्या पाव किलोमध्ये मी काय नेऊ आणि मग तो काय खाणार, असं आमची गडबड होते. म्हणून मग मी आज ते थोडेसे परत घेऊन आली. तर आता ना नाश्त्याची म्हणजे वीकेंडची तयारी करायची आपली, शनिवारची तयारी करायची, ही नाश्त्याची अप्प्यांची तयारी करायची. तर अप्प्यांसाठी माझं मी कसं भिजत घालते ते तुम्हाला सांगते. तर मी हा कणीचा 1 किलो म्हणजे 1 कप तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही किलोच्या हिशोबाने घ्या किंवा किलोच्या प्रमाणाने घ्या किंवा वाटीच्या प्रमाणाने घ्या. तर याच्यामध्ये मी पाव पेला मुगाची डाळ, पाव पेला मसूर डाळ, पाव पेला चण्याची डाळ आणि पाव पेला उडदाची डाळ घातलेली आहे बघा. एक पेला जे काही असेल तुमचा तांदूळ त्याच्या सगळ्या डाळीना पाव पटीने घ्यायच्यात. आणि हे मिश्र डाळीचे अप्पे अगदी म्हणजे वेगळे पण लागतात चवीला आणि हे हेल्दी पण आहेत. आता याच्यामध्ये ना थोडेसे अजून काही बेसिक मसाले आपण ॲड करणार आहोत, ज्याच्यामध्ये धणे आहेत. धणे 1 चमचा टाकून घ्यायच्यात याच्यामध्ये, मी अंदाजानेच टाकते. तुम्ही एक छोटा जो चमचा असतो ना तो तुम्ही 1 चमचा याच्यामध्ये ॲड करा. मेथी घ्यायची, कारण मेथीने बॅटर आपलं छान मस्त फुलून येतं, त्याच्यासाठी म्हणून मेथी आहे. तर 1 चमचा मेथी. मी जेव्हा डोसा बॅटर म्हणजे डोसा बॅटर, इडली बॅटर जेव्हा ठेवते ना तेव्हा सगळं वेगवेगळं भिजत घालते, पण जेव्हा अप्पे करायचं असतं ना तेव्हा मी सगळं एकाच याच्यात मिक्स करून मग ते भिजत घालते. आता हे भिजत मात्र आज नाही घालायचं आहे, आपण उद्या सकाळी मी ऑफिसला जाता आता भिजत घालेन, म्हणजे ते संध्याकाळी मी वाटून मग ठेवलं की मग परवा सकाळसाठी म्हणजे सॅटर्डेसाठी ते पीठ व्यवस्थित छान असं येईल. तर आता त्याचबरोबर ना म्हटलं थोडीशी कडधान्य पण भिजत घालू. बरेच दिवस झाले ना चण्याची भाजी केली नव्हती आणि आता थंडी चालू झाली आहे तर चणे थोडेसे गरम पण असतात आणि गरमागरम चण्याचं पाणी किंवा चणा मसाला किंवा त्याचबरोबर जे सुके चण्याची भाजी जी असते ना उसळ, ती अगदी भारी लागते. तर आज माझा विचार असा आला की अरे नाही, आपण चण्याची सुकी भाजी करू, म्हणून मी येता येता चणे पण घेऊन आली. तर हा माझा विचार चालू आहे शुक्रवार आणि शनिवार असा दोघांपैकी एक दिवसाचं चाललं आहे. थोडेसे म्हटलं मूग पण आपण त्याला मोड आणून ठेवू, कारण आता मार्गशीर्ष चालू झालेला आहे आणि म्हटलं वेगवेगळ्या भाज्या वगैरे आता मार्केटमध्ये थंडी पण आहे तर मार्केटमध्ये खूप सुंदर सुंदर भाज्या, फळं हे खूप छान छान येतात. तर त्याच्यासाठी म्हणून म्हटलं थोडंसं मोड आलेलं काही असेल ना तर मग बरं पडेल, म्हणून मग ते पण मी मोड आणण्यासाठी ठेवून देणार आहे, म्हणजे सकाळी जाताना मी भिजत घालेन.
तर आता आपण ना मसाला तयार करणार आहोत. मला ना गाजराचं लोणचं करायचं आहे, गाजर आणि लिंबाचं. तर इथे मी मसाले घेतलेत बघा, राई घेतलं आहे, जिरं घेतलं आहे, मेथीचे दाणे घेतले आहेत, धणे घेतलेले आहेत आणि थोडीशी बडीशेप घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले कमी जास्त करा. मला राई थोडीशी आवडते जास्त आणि ती मला ना अशी राई जी असते थोडंसं कडवट टेस्ट येते ना, ती मला खूप आवडते, त्याच्यामुळे मी अख्खी राई घेतलेली आहे. तर आता एक एक करून आपण हे सगळं भाजून घेणार आहोत. राई, जिरं, धणे, बडीशेप आणि जे काही पहिलं म्हणजे जे लवकर भाजलं जातं ना ते थोडंसं नंतर टाकायचं आणि जे आपल्याला असं वाटतं की ज्याला भाजायला वेळ जास्तीचा लागतो ना ते आधी भाजून घ्यायचं. मग एकाच याच्यात आपण सगळं मिक्स करून एकदम भाजून घेणार आहोत. तर हा जो मसाला आहे ना हा तुम्ही मसाला लोणच्यासाठी म्हणजे मी आता बनवते तो लोणच्यासाठी बनवते, पण तुम्ही जेव्हा आपण बटाट्याची भाजी करतो ना ग्रेव्हीवाली त्याच्यासाठी हा मसाला अगदी परफेक्ट आहे. किंवा जर तुम्हाला एखाद्या वेळेस वेगळी अशी काहीतरी चव पाहिजे असेल राईसला, किंवा आपण एखाद्या वेळेस मसाले भात किंवा जो काही पुलाव करतो ना त्याच्यामध्ये थोडीशी वेगळी स्पायसी अशी जेव्हा चव हवी असेल ना तेव्हा हा मसाला तुम्ही ॲड करू शकता, याने पण अगदी मस्त टेस्ट येते. तर हा सगळा मसाला ना व्यवस्थित आपण <clears throat> भाजून घेणार. नंतर तो एका भांड्यात काढून तो व्यवस्थित थंड व्हायला द्यायचा आणि थंड करून जेव्हा तो होईल ना त्याच्यानंतर तो मिक्सरमधनं थोडासा किंचितसं जाडसर असा पूड करून घ्यायची, अगदी जास्त पावडर करायची नाही. जेवढा तो थोडासा खाताना असा कचकचीत किंवा थोडासा असं लागेल ना तेव्हा तो मसाला ना आपल्या लोणच्यामध्ये एक चांगला फ्लेवर पण देईल आणि तो लोणचं खाताना त्याची टेस्ट पण खूप छान अशी लागेल. तर हा मसाला बघा मी असा काढून घेतलेला आहे आणि अगदी बारीक पण नाही केलेला आहे मी. आणि याची साधी सिंपल रेसिपी, याच्यामध्ये अजून काही मसाले ॲड होणार आहे, पण आज लोणचं मी करणार नाही, आज फक्त मी मसाला करून घेणार आहे. आणि उद्या मी तुम्हाला लिंबू आणि गाजराचं जे मी मिक्स लोणचं करणार आहे ना ते तुमच्याबरोबर शेअर उद्याच्या व्लॉगमधनं करेन, किंवा मग जमलं तर मी शॉर्ट सिरीजमध्ये किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये मी ते शेअर करण्याचा प्रयत्न करेन, पण नक्की शेअर करेन. असा मसाला तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. बाहेरचे जे मसाले आणतो ना त्याच्यापेक्षा तो मसाला अगदी म्हणजे परफेक्ट मसाला आहे. आता ना मी काय करणार आहे, पराठे आज करायचे. तर सकाळी मी सचिनला ते काल जे सोयाबीनचं आपण बनवून ठेवलेलं पराठ्याचं मिक्स तेच मी सकाळी त्याला बनवलेले आणि आता पण म्हटलं तेच आहे तर आपण ते बनवून घेऊ, कारण मग ते बनवून अजून किती दिवस ठेवू, परत शनिवार रविवार आला की मग ते खाणार नाही, कारण मग आपण नाश्ता ऑलरेडी तयार करतोय अप्प्यांचा, म्हणून मग म्हटलं परत आणि उद्या परत शुक्रवारी पण नको, म्हणून म्हटलं आजच आता आपण करून टाकू, संध्याकाळच्या एका वेळेस ते होऊन जाईल. थोडंसं अजून उरलं आहे ते मला उद्या सकाळसाठी होईल, म्हणजे मग ते मी टिक्की करून खाईन किंवा मग शॅलो फ्राय करून थोडं टिफिनला नेईन किंवा मग संध्याकाळच्या जेवणाला वगैरे होऊन जाईल. तर इथे मी ना 4 चपात्यांचं माझं पीठ मळून घेते, 4 ते 5च माझ्याकडे या मेजरमेंटने होते. हा माझा चमचा नेहमीचा ठरलेला आहे, हा ना मी 1.5 चमचा घेते, याच्यातने 5 ते 6 चपात्या होतात. थोड्याशा मोठ्या केल्यात तर 6 चपात्या होतात आणि अगदी छोट्या छोट्या केल्यात तर 7-8 चपात्या पण होतात, कारण मी अगदी फुलक्यांसारख्या चपात्या करते, मी काही खूप जास्त अशा मोठ्या करत नाही. तर एकदा ना ज्या आपल्या नवीन मैत्रिणी असतील, ज्यांना नवीन ज्या स्वयंपाक शिकतायत, तर त्यांच्यासाठी ना मी तुम्हाला सांगेन ना की प्रत्येक गोष्टीचं तुम्ही पहिलं सुरुवातीला ना मेजरमेंट्स घेऊन करायला म्हणजे सुरुवात करा. पहिला तुम्ही एक चमचा घ्या किंवा एक वाटी घ्या, कारण एक वाटीचं मेजरमेंट ना हे तुम्हाला परफेक्ट असेल. म्हणजे तुम्ही कुठलंही जेवण बनवत असाल की ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल की पाणी कमी जास्त काही समजत नसेल ना, तर तुम्ही वाटीचं प्रमाण घ्या आणि त्या वाटीच्या प्रमाणाने जर केलात ना तर तुम्हाला खूप इझी पडेल. मला इन्स्टावर बरेचसे असे कमेंट येतात की ताई आमचा नुकताच संसार चालू झालेला आहे आणि तुझे व्लॉग्स आम्हाला खूप हेल्पफुल असतात, तू अशा छान छान व्लॉग्स शेअर कर, जे जे रेसिपीज असतात, ज्याच्या छोट्या छोट्या ट्रिक्स असतात. तर तुम्ही माझे जर जुने व्हिडिओ बघितले ना तर तुम्हाला त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला अशा सगळ्या बघायला मिळतील, कारण मी स्वतः या सगळ्यातून गेलेली आहे. मी पण मला काही खूप अशी एक्सपर्ट नव्हती, सगळं बघून बघूनच हळूहळू करूनच शिकलेली आहे. तर आता बेसिक काम, कारण काही कामं तर काही संपत नाही. सचिन बऱ्याच वेळा मला सकाळच्या वेळेस छोटीफार हेल्प करत असतो, म्हणजे जसं देवपूजा करणं आहे, माझं जर काही सकाळी काही गोष्टी प्लॅटफॉर्मवरच्या आवरायच्या राहिल्या असतील तर तो ते आवरून ठेवण्यास मला मदत करतो. कारण मला संध्याकाळी आल्यानंतर ना मग किचन क्लीन म्हणजे लागतंच लागतं, कारण मी स्वतः कधी ते सोडून पसारा जात नाही. कारण मग आल्यानंतर जेव्हा आपण एंटर करतो ना तेव्हा मग असं वाटतं अरे सगळीकडे पसाराच पसारा दिसतोय. तर कधी कधी जेव्हा त्याला वेळ असतो ना, जेव्हा त्याचं काम लवकर वगैरे संपतं ना, की तेव्हा तो मला बऱ्यापैकी मदत करतो, आवरून वगैरे पण ठेवतो आणि विचारतो पण स्वतःहून की काय करायचं असेल तर मला सांग, मी करून पण ठेवतो. तर आज तो आता जिमला गेला आहे आणि आता ही माझी जी सगळी कामं आहेत रुटीनची ती करते. मी ना मशीन आता लावलेली आहे, तर मशीन लावली तर परत ते कपडे मला आता सुकत घालायचे आहेत. शक्यतो सकाळचीच मशीन आमच्याकडे लावली जाते, संध्याकाळची लावली जात नाही. आणि जे रोजचे कपडे असतात ते हाताने वॉश होतात आणि 2 दिवसातून एकदा मग मी 2 किंवा 3 दिवसातून एकदा मी मशीन लावते, कारण सचिनचं ऑफिस हार्डली एखाद दिवस असतं, त्याच्यामुळे काही त्याचे कपडे नसतात. आणि माझे जे रोजचे ड्रेस असतात ना ते मी हातानेच धुते, मी ते मशीनला लावत नाही. अगदीच एखादा ड्रेस असा असेल ना तरच मी ते मशीनला लावते, किंवा जीन्स वगैरे काही असेल ना तरच मी ते मशीनला लावते, नाहीतर मी मशीनला पण फार कपडे लावत नाही. कारण मला असं वाटतं की जे डेली यूजचे माझे जे कपडे असतात ना ते काही अगदी काही खूप एवढे मळले जात नाहीत. तर ही जी पिशवी आहे बघा, तर मी ना आज कुरिअर केलं आणि कुरिअरला मला जेव्हा मी जाते ना तेव्हा हे सगळं असं पॅक करून म्हणजे घेऊन जावं लागतं बरोबर, एक्स्ट्राचा बॉक्स, सेलो टेप, कारण तिथे त्यांना ना पार्सल मला ओपन करून दाखवावं लागतं की या पार्सलमध्ये काय आहे ते, आणि त्याच्यानंतरच मग तिथल्या तिथे समोर मला हे पॅक करावं लागतं. तर हे मी स्पीड पोस्ट केलेलं, तर पोस्टात जेव्हा जेव्हा मी करते ना, कारण काही ॲड्रेस असतात ना जे मला पोस्टानेच पाठवावे लागतात, कारण इतर कुरिअर तिथे पोचू शकत नाही, तिथे मला स्पीड पोस्टनेच करावं लागतं. पण जेव्हा पोस्टात जाते ना तेव्हा या सगळ्या गोष्टी मला कराव्या लागतात फॉलो. तर बरेच दिवस झाले ना माझं असं चाललेलं की I think जवळपास 5 तारखेपर्यंत तर आपल्याकडे पाऊस होता आणि बरेच दिवस झाले होते की आता पावसाची चप्पल बस करायची आणि आता दुसरी चप्पल वापरायला काढायचे.
तर माझ्याकडे चप्पल्स तर ऑलरेडी घेऊन ठेवलेल्या असतात, म्हणजे कधी कधी काय होतं ऑफिसला येणं जाणं असतं, त्याच्यामुळे वेगवेगळ्या ड्रेसेसवर वेगवेगळ्या स्टाईलच्या थोडंफार चप्पल्स घ्याव्या लागतात. पण मोस्ट ऑफ मी फ्लॅटच चप्पल वापरते. 1 ते 2च पेअर माझ्याकडे असे असतील ना की जे हाय हिलमध्ये असतील, बाकी मोस्ट ऑफ मी फ्लॅट्समध्येच वापरते, कारण रोजचं ट्रेनचं ट्रॅव्हलिंग असतं. तर आता मला ना यातल्या चप्पल काढून घ्यायच्या आहेत, कारण जी माझी पावसाची जी चप्पल होती ती मी अजूनपर्यंत वापरली. यातली एक चप्पल होती ती मी पावसामध्ये बाहेर काढलेली आणि त्या दिवशी अनायसे पाऊस आला, तर पाऊस आला त्याच्यामुळे मग असं झालं ना की ती चप्पल थोडी पावसात भिजल्यामुळे मग मी ते परत स्टोअर करून नाही ठेवली. नाही तर मी बऱ्याच वेळा या ज्या चप्पल असतात ना वापरते, म्हणजे एखाद वेळेस जेव्हा वापरायच्या असतात तेव्हा, आणि मग त्या व्यवस्थित थोड्याशा बाहेरच ठेवते आणि नंतर मग त्या बॉक्समध्ये भरून तशाच ठेवून देते. तर या काही कमी वापरल्या जातात, पण आत्ता मला आहे ना आता डेलीच्या यूजसाठी यातली एक चप्पल वापरायला बाहेर काढायची, कारण एक जोड माझ्याकडे आहे आणि अजून एक, म्हणजे जेव्हा मी अशा दोन म्हणजे जेव्हा वापरल्या जातात ना तेव्हा त्या दिसायला पण चांगल्या दिसतात आणि म्हणजे त्या जास्त दिवस टिकतात पण, असं मला वाटतं. एकच चप्पल जास्त दिवस वापरली तर ती लवकर खराब पण होते. तर मी असं अलटून पालटून अशा चप्पल वापरत असते. तर आता मला ना हे शूज वापरायला काढायचे, कारण आता थोडीशी थंडी पण आहे, तर म्हटलं की हे शूज पण आता आपण वापरायला काढू, कारण जीन्स वगैरे पण मी आता फ्रायडे आणि सॅटर्डे, पहिलं मी एकच दिवस घालत होती, आता फ्रायडे सॅटर्डे असं 2 दिवस ठरवलं आहे मी. तर मी म्हटलं त्याच्यासाठी मग हे शूज काढेन आणि या दोघांपैकी आता मी विचार करते की कुठली चप्पल एक वापरायला काढू. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. तर असो, हे सगळं आता मी, कारण मला चप्पल पण वॉश करायचे, त्याच्यासाठी म्हटलं हे बरेच दिवस हे माझं काम पेंडिंग होतं, म्हटलं फायनली आता आपण हे करून घेऊ, कारण सचिन पण माझ्या बरेच दिवस मागे लागलेला की अगं किती दिवस पावसाची चप्पल वापरतेस, ती आता ठेव पावसाची चप्पल वॉश करून, आता तुझे जे काही रुटीनचे आहेत ते बाहेर काढ आणि वापरायला यूज कर, ठेवून ठेवून नाही तर परत ते खराब होऊन जातील. कारण बऱ्याच वेळा असं होतं की चप्पल अशाच नुसत्या ठेवून ठेवून पण त्या खराब होतात, पण मी व्यवस्थित ना अशा त्या या व्हाईट रॅपमध्ये रॅप करून ठेवते, त्याच्यामुळे त्या व्यवस्थित राहतात.
तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आजचा ब्लॉग थोडा स्वीट अँड सिम्पल ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण माझी इतर पण काम आहे आणि त्याच्यापेक्षा एक महत्त्वाचं काम म्हणजे मला एक शॉर्ट व्हिडिओसाठी वेगळं सेपरेट शूट करायचं आहे, तर त्याच्यासाठी मला 1 तास अजून जाणार आहे. अजून जेवणाचं थोडंफार तयारी करायची, म्हणजे कुकर लावायचं आहे, भाजी फोडणीला घालायची, पराठे तर आपले झालेले आहेत पण भाजी आणि कुकर लावायचं आहे अजून, त्याच्यामध्ये पण थोडासा वेळ जाईल आणि सगळं झाल्यानंतर मग मला ते शूट करायला घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर काही रेसिपी शेअर करता आल्या नाही. उद्या किंवा परवाच्या ब्लॉगमधनं छान छान रेसिपी शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन, कारण तुम्हाला आपल्या ज्या रेसिपीज असतात त्या पण तेवढ्याच आवडतात. तर माझा प्रयत्न असतो प्रत्येक ब्लॉगमधनं एखादी तरी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा, तर उद्या नक्की शेअर करेन. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या YT स्टुडिओमध्ये जेव्हा मी चेक करते तेव्हा बऱ्याचशा म्हणजे त्याच्यामध्ये जे आपल्याला अल्गोरिदम दिसतं किंवा त्याच्या चार्टप्रमाणे आपल्याला असं कळतं की आपले जे बरेचसे फॅमिली मेंबर्स आहेत, मी त्यांना फॅमिली मेंबर्सच म्हणते जरी त्यांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसलं तरी पण, कारण ते रोज आपले व्हिडिओ तेवढ्याच आवडीने आणि तेवढ्याच आतुरतेने वाट बघत असतात की आपला व्हिडिओ कधी येतात आणि ते बघतात. तर मला असं वाटतं की त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. 50%पेक्षा जास्त लोकं अशी आहेत की जे आपले व्हिडिओ बघतायत पण त्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर शेअर करा. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटते. आजच्या ब्लॉगसाठी काही तुमच्याकडे सजेशन असेल मला नक्की कमेंट करून सांगा. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटते. सर्वांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.